2 अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी रसाळ कथन, गणादी सकळांचे केले नमन. उपरी मच्छिंद्राचे जनन यथाविधी कथेले. श्रोते सिंहावलोकुनी कथन, श्री दत्तदेव आणि उमारमण. भागीरथी विपिना कारण पाहत पाहत चालिले. जैसे फळ निमित्त पक्षी फिरत राहती वृक्षवृक्षी, त्याची न्याय उभय पक्षी नमन करीती तिराते. सहज चालती विपिन वाटी, तो मच्छिंद्र देखील त्यांनी दृष्टी. बाळतनु पाठपोटी अस्ति त्वचा उरल्यापय, सर्वांगे शिरा टळटळाट दिसती अवनी नामपाठ. ध्वनी मात्र शब्द उठे चलन वलन नयनांचे, ऐसे पाहुणे ते तपोजेठी विस्मय करीतो आपले पोटी. म्हणती ऐसा कलिपाठी तपी नेनो कोणीच, अहो विश्वमित्र करणे दिसतो तपी हा मुकटमणी. तपार्थ कामना अंतकरणी कोण याते उदेली. मग दत्तसी म्हणे आदिनाथ, मी स्थिरता राहतो मही येथ. तुम्ही जाऊनी कामने ते विचारावे तयाते. येऊनी त्यापरी अत्रिनंदन शिवानंद सुप्तिका सुढाळ रत्न श्रवणपोटी स्वीकारून तयापाशी पातला. उभा राहुनी समोर दृष्टी म्हणे महाराजा तपोजेठी, कवन कामना उदेली पोटी ते वरद वराते मिरवावे. करणी शब्द पडता सुखस्थिती दृष्टी काढे नियावरती. पाहता झाला दत्तप्रती महाराज योगी तो भूसंकेते करुणी नमन. दावित झाला निज नम्रपण जो की ईश्वर आराधना प्राप्त
उदेला. बोले महाराजा कृपा सरिता, तुम्ही कोण ते सांगावे आता. 12 वर्षे कारणी लोटता मानव नातळे दृष्टीसी, तरी त्वचित सदैव भवानी प्रत्यक्ष झाली मम प्रारब्धे धरणी. तरी प्रसादगम अभ्युत्थानी स्थापुनी जाई महाराजा, ऐसे तयाचे वागुत्तर. ऐकुनी तोषला अनुसया कुमर. म्हणे बारे नामोच्चार दत्तायसे मज म्हणती. जो व्याघ्रपती ऋषी जन्मी आत्रियासे तया नाम, तयाचा सूत मी दासोत्तम मही लागी आधारलो. तरी असो ऐसी गोष्टी कवन कामना तुझ्या पोटी उदेली ते तेजोपोटी तपोजेठी. शब्द संपुटी मिरविका एरू म्हणे वरदोस्तु कामनावरी भगवंतू. ऐसे वदता झालो अतितू पदावरी लोटला. परी तपाश्रमाचे बहुत क्लेश, हृदय गैवरले दुःख क्लेश, नेत्री जे झरे विशेष, पदावरी लोटले ते तेने झाले पादक्षालन. पुरते झाले पुरते बोले करी रुदन. हे महाराजा तू भगवान महिमाजी मिरवशी, रुद्र विष्णू विरिंची सदय. ऋषी त्रिवर्गरूपी देह देह ऐक्यमय, ऐसे असून सर्वमय साक्षी मही अससी तू. तरी येऊनी सर्वज्ञ मूर्ती असूनी माझा विसर चित्ती पडलासे किमर्थ आरती अपराध गळी सेवनिया. ऐसे म्हणून वारंवार ग्लानित करीती नमस्कार. क्लेश नगीचे चक्षुद्वार सरिता लोट लोटवी. मग वरदहस्त स्पर्शोनी मौळी करणी ओपित मंत्रावळी. तेने अज्ञान दशा काजळी फिटोनी गेली तत्काळ. नाठवे काही दुजेपण झाले ऐक ब्रह्म सनातन. ऐसे उदधी सरिता जीवन जीवन जीवासम दिसे. ऐसे झाली या जीवासम दृष्टी आत्रेय धरिता झाला पोटी. म्हणे बारे योगी धूर्जटी इंदिरावर कोठे तो सांग. एरू म्हणे तो ताता ईश्वर वाचुनी नसो वार्ता. जळी स्थळी काष्टी मही पर्वता ईश्वर नांदे सर्वस्वी. ऐसे ऐकुनी वागुत्तर ग्रीवा तू कवी अत्रिकुमार. मग मच्छिशाचा तरुणिका चालत झाला महाराजाचा तो सहज चालतो चाले नेटी. आले आदिनाथ प्रेमदृष्टी. मच्छिंद्र मूर्धम कमळधारी पदावरी वाहतसे. शिवे पाहुणी मंददेही म्हणे हा पूर्वी नारायण कवी. मग प्रेमसरितेच्या लोट प्रवाही धरिला हृदय तत्काळ. मग त्रिवर्ग येऊन त्या स्थानी दत्तासी म्हणे पंचमूर्धनी. या शिष्या त्या अभ्यासुनी सकळ सिद्धी मिळवी का. जे वेदा कारणाचे निजसार, जे सर्वोपकाराचे गुहागर, सकळ सिद्धींचे अर्धमोहर निविती तू महाराजा. जारण वारण उच्चाटन शापादपी निवारण, शरादीप अस्त्रादि निर्वहन, मंत्रशक्ती त्या वरत्या. जो जैसा कर्म विजे पाठ, होती दैवते वरती भेट. वंशवाद वाक्पट मस्तकी स्थापोनी जाता ती. वरुण आदित्य सोमस्वामी भौम शक्रादी यमदमी शिवशक्ती कामतरणी वर देऊनी उठविले. विष्णू विरंची कृपाकृती वरद बीजे देऊनी शक्ती ते मंत्री आश्रे अपरगती हृदयामाजी हिलावला. असो सद्विदेचा मंदाचळ ओनिया आत्रिबाळ क्षणमात्र वेचुनिया केला सबळ सिद्धतरणी जेवता. नागबगाती वास्त्रादी नाग नागादी महावज्र पावक जलधी अस्त्र पवित्र सांगोपांग तो झाला. ऐसे सांगोनी सांगोपांग जात झाला योगमार्ग. परी संप्रदाय योजिनी योग कानफाडी मिरवला. पुढील भविष्य जाणून संप्रदाय केला निर्माण. षडरूप जोगी दर्शन कानफाडी मिरविले. नाथ ऐसे देऊनी नाम शिंगी शैली देऊनी भूषण ऐसे परिकरोनी प्रमाण आत्रिनंदन पै गेला. या परी तो मच्छिंद्रनाथ नमुनी निघाला आदिनाथ. महिवरी नाना तीर्थे शोध करुणी चालिला. तो श्रवण करिता सप्तशृंगी येता झाला महायोगी. अंबिका वंदोनी मनोमार्गी सप्रेम स्थिती गौरविली. करीती वैखरी अंबास्तवन तो आले कल्पले मन की काहीतरी कवित्व साधन लोकामाजी मिरवावे. कवित्व तरी करावे ऐसे की उपयोगी पडे सर्व जगास. मग योजोनिया शाबरी विद्येस मनामाजी ठसविली. या परी अनेक कल्पना करीत की शाबर विद्येचे करिता करावे कवित. परी वरद गुंती वश दैवत केवती रीती होतील. मग अंबेपासी अनुष्ठान करीत झाला सप्तदिन. वेदबीजांचे अभिषिंचन अंबे लागी करीत असे. तेने जागृत महिषमर्दिनी होऊनी बोले तया लागुनी. बारे कमन कामना मनी वेदली ते मज सांग. इरु म्हणे तो जगज्जननी शाबरी विद्येचे कवित्व कामनी. वेधक परी वरा लागोनी उपाय काही मज सांग. उपरी बोले चंडिका भवानी पूर्णता पावशी सकळ कामनी. मग त्या सिद्धांचा हात धरुणी मार्तंड पर्वती पै नेला. तेथे नागवृक्ष अचिंत्य थोर तरुण होय ते सिद्धींचे माहेर. दृश्यादृश्य केले पर महातरू नांदतसे.
तेथे करुणी बीजी हवन तरु केले दृश्यमान. तो कनक वर्ण दैदिप्यमान निजदृष्टी देखिला. त्या तरूच्या शाखोपांती नाना देवते विराजती. मग नामाभिधाने सकळ भगवती दैवतांची सांगे त्वा. ती दैवते धुरंधर 52 वीर मूर्तिमंता असती तरुवर. नसती नरसी काळिका महिषासुर मन्मथ झोटिंग वीरभद्र वेताळ मारुती अयोध्याधीश श्री कोदंडपाणी रामेश सूर्यनामी तेथ द्वादश मूर्तिमंत नांदतसे. पायरी जनदेवता असती नव कुमारी धनदा नंदा नाव. विमळा मंगळा ज्ञानप्राप्तित्व लक्ष्मी आणि विख्याता. या परी चंडा चंडा चामुंडा रंडा कुंडा महालंडा अप्सरा जोगिनी शंड वितंडा. तरुभागी विराजला काळ व्याळ वीरभैरव भस्मकेत सिद्ध भैरव रुद्र ईश्वरी गण भैरव अष्टभैरव हे असती. या परी शस्त्र अस्त्र यामिना दमी धुमी कुचित भामिना साती जाळा शुभानना वृक्षावरी त्या असती. या परी शंखिनी डांकिनी यक्षिणी त्या समुच्चयी असती 12 जणी. अष्टसिद्धी महाप्रकरणी वृक्षावरी विराजल्या. प्राप्ती प्राकाम्या अनिमा गरिमा ईशत्व वैशित्व प्रतिमा महिमा एवंच अष्टसिद्धी नामा तरुवरी विराजल्या. अष्टसिद्धी समवेत 52 वीर सकळ दैवत तया तरुच्या शाखा व्यक्त करून या वैसले. ऐसे दृष्टी पाहिले सर्वही ती पाहती न बोलती काही. यावरी अंबिका करी काही निवेदोनी नाथा ते. बारे ऋषी मुख पर्वतस्थानी ब्रह्मगिरीच्या निकटवासनी अंजन पर्वतयासी म्हणे नदी कचित आहे बा. दक्षिण ओघे सरिता जात ते काठी महाकाळी दैवत स्थाने असती जाण तेथ भगवती ते नमावे. तेथून पुढे दक्षिणपंथी सरिता पात्रे जावे निगुती. परिवा तेथे श्वेतकुंडे असती तोय भरती महाराजा. तरी शुक्लवेल कवळुनी हाती एक एक सोडावे कुंडाप्रती. ऐसे कुंडे एकाशती हस्तिपद समान आहेत. परी तितुके पूजन कोरडे वेली सकळ सरल्या परत पाऊली. पाहता यावे तो वल्ली सकळ कुंडा माजारी. जया कुंडात सजीव बेल दृष्टिगोचर बा होईल. तया कुंडी स्नान वाहिले करुणी जीवन प्राशिजे. ते जीवन प्राशिता निश्चित मूर्छा येईल एक मुहूर्त. तै 12 नामी जपावे आदित्य मूर्छे माझी असता पय. मग प्रारब्ध होईल तमांतक मौळी घ्यावा तो हस्तक. पुढे काच कोपिका भरुनी उदक येथे यावे महाराजा. मग 12 नामी करुणी सिंचनी मग म्हणावा तया जीवनी. तेव्हा दैवते प्रसन्न होऊनी वरदान तू ते देतील बा. परी एक वेळ न घडे ऐसे खेपा घालाव्या षण्मास. एक एक दैवत एक खेपेस प्रसन्न होईल महाराजा. ऐसे सांगोनी माय भगवती गेली आपुले स्थानाप्रती. एरू पावला अंजन पर्वती सरिता पात्री ओघाते. काळी महाकाळी देवतांस नमुनी निघाला काननास. करी कवळोनी शुक्लवेलास कुंडा लागे शोधितसे. असो एक शतकुंड पाहुनी तितक्यात शुक्लवेल स्थापुनी पुन्हा पाहे परतोन सकळ कुंडा माजारी. तो आदित्य नामे कुंडी तीव्र ते वेल पाहे साचोकार. तो दृष्टी पडेल पल्लवाकार. स्नान तेथे सारिले स्नान झाली या उदकपान. होताची व्यापिले अतिमूर्छन. परी द्वादश नामी मंत्र साधन सोडिले नाही तया ते. परी मूर्छा ओढवली अतितुंबळ शरीर झाले अति विकळ. स्वेद नेत्रे गेला अनिळ देह सांडूनी तयाचा. ब्रह्मांडातोनी अंतर्ज्योती तीही वेधो पाहे अति. तरी आदित्यनांचे जाण होती जपा लागी नित्य करीत. असे जागृती घडून येत तेची स्वप्नी जीव घोकीत. त्याचे न्याये उरला हात जीव तपी अर्कातो. ऐसे संकट घडता थोर खाली उतरला प्रभाकर. कृपे स्पर्शोनी नयनी कर सावध केला महाराज. मग कामनेचा पुरवणी हेत मस्तकी ठेविला वरदहस्त. म्हणे वारे योजिला अर्थ सिद्धी पावसी येणे तू. ऐसे बोलुनी आदित्य गेला. तेने कच कुपिका भरुनी वाहिला. पुन्हा मार्तंड पर्वती आला. येऊनी नमी अश्वत्थ आदित्य नामे करुणी चिंतन. आदित्य तेथे झाला प्रसन्न. म्हणे महाराजा काय कामना निवेदाची मग आता. एरू म्हणे कवित्व करीन तया साह्य तुवा होऊन. मंत्रविद्या तया नामाने फळास ने येऊ महाराजा. अवश्य म्हणून तमभंजन मंत्रविद्या साध्य करून बांधला गेला जललोचन मंत्रशक्ती कार्यार्थ. ऐसा सप्त मास एर झारा करून देवतांसी करुणी घेतले प्रसन्न. मग शाबर विद्येचा ग्रंथ निर्मून बंगाल देशी चालता झाला. असो ऐसी गोरक्ष कथा वदला आहे किमयागार ग्रंथा. तेथे किमयांची स्थाने सर्वता सांगितली आहे तेजी. परिप्रथमा अवघड करणे ते मानवा ते न ए घडून ते अवतारी असते परिपूर्ण म्हणून घडली तयांसी. परी सांगाव्या कवन स्वमुखे गोरक्ष बदला आहे कथन. त्या ग्रंथ याचा आश्रय पाहून नवही योगी वर्णिले ग्रंथी. असो आता तीर्थ उद्देशी मच्छिंद्र गेला बंगालदेशी. तेथे फिरते तीर्थवासी हेळा समुद्री पातला. तेथे देशी चंद्रगिरी ग्राम तेथे नरसिंहाचा झाला जन्म. सुराज पिता विप्रोत्तम कृती देवी कुशी झाला तो. असो तेथे जाऊनी नाथ सहज भिक्षेसी हिंडत गावात. तो तिथे भविष्य उत्तर कथेत काय वर्तले ते ऐका. तया गावी गौड ब्राह्मण सर्वोपदयाळ तया नाम. वसिष्ठ गोत्री आचार नियम सकळ धर्म पाळितो. आधी तपन यजन याजन स्नान संध्या माझी निपुण. तयाची कांता गुणोत्तम सरस्वती नामे मिरवतसे. सदा सुशील लावण्य खानी की नक्षत्रापाती विराजे मांडणी. वाटे काम इच्छा धरुणी मनी तेथे नेऊनी बैसला, तेथे येऊनी बैसला. हसो ऐसी शृंगार खानी सकळ संपत्ती नटली कामिनी. रूपवंती सकळ गुणी जगा माझी मिरवतसे. परी उदरी नाही संतान परम तेने उचंबळोनी योग काम. न आवडे धंदा धामाश्रम सदा वियोग बाळाचा. देव देवारे उपाय अनेक करीती झाली कामनाधिक. परी अर्थ कोठे उदयदायक स्वप्न माझी अतळेना. ऐसे असता भावस्थिती ग्रही दर्शिली योगमूर्ती. नाथ मच्छिंद्र अंगणाप्रती अलक्ष सवाल वदतसे. तव ते कांतने पाहुणी त्याते चरणी लोटली शोक भरिते. आणून शीघ्र आसनाते विराजविला महाराज. आपण वैसुनी नाथ निकट सांगती वियोग शोक उल्लाट. हृदय भरुनी नेत्रपाट क्लेशांबू मिरविले. म्हणे महाराजा अनाथानाथा, तुम्ही सर्व गुणी विद्येसी जाणता, तरी मम हृदय शोक सरिता नाश जळा वाहतसे. म्हणी तरी याते उपाय काही सांगा म्हणावे, सांगा म्हणून लागते पायी. पुन्हा स्पर्शोनी मोळी प्रवाही कवन शब्दा वाढवी तसे. पुढे ठेवूनी भिक्षान्न पुन्हा कवळी मोहे चरण आणि नेत्रा धनाची वृष्टी जीवन पदमहिते सिंचितसे. तेने मच्छिंद्र चित्त सरिते मोह सराटे अपार भरुते. शब्दे तोय ओघ मिरवत सरितेसी. म्हणे तो साध्वी क्लेशवंत किमर्थ कामनी चित्त ते मज वदकी चित्तार्थ सकळा मुक्ती लाहिल की. ऐसे ऊर्ध्व ऐसे शब्द वर्ग उगमा ऐकुनी बोले द्विज रामा. म्हणे महाराज योगद्रुमा संतती नाही वंशाते तरी हा शोक वडवानळ जाळू पाहे धैर्य जळ त्यात स्वामिनी होऊनी दयाळ शोकाग्नी ते विजवावे. ऐसे वदता वाग भगवती प्रेमा उदिला नाथ चित्ते. मग आदित्य नामे मंत्र विभूती महाशक्ती निर्मितसे. नाथा करी भस्म चिमुटी तेथे वीर्य करी रहाटी. मग ते भस्म तपोपीठी तपोजेठी तिये हा अति ओपितसे. म्हणे माय शुभाननी हे भस्म चिमुट करी कवळुनी घेई सेवी आपले शैनी निशी माझी जननीये. म्हणतील भस्म नोहे पूर्ण गभस्ती जो हरिनारायण उदया कीर्ती प्रभा मिरवुनी त्रिजगती मोक्ष मानुसा मिरवेल. तरी तू सहसा हळवटपणी कामना न करी भस्मासनी. मी आहे पुढील भविष्य जाणूनी चिद्वाणी वेदविली. या भस्माचा प्रताप स्थित तव उदरी होईल जो सुत तया ते अनुग्रह देऊन्या स्वतः करीन सरस ब्रह्मांडी. मग तो सूत न म्हणे माय सकळ सृष्टी सकळ सिद्धीचा होईल राय. जैसी खर्गी नक्षत्रमय शशीनाथ मिरवेल. मग तो माय ब्रह्मांडवरी कीर्ती रश्मीचे तेज विवरी आणि वंद्य होईल चराचरी. मानव दानव देवांदिका. तरी माय संशय न भरिता भक्षी भस्म सांडुनी चिंता. ऐसी सांगोनी सकळ वार्ता नाथ उठे तेथुनी. यावरी बोले शुभाननी की महाराज योगधामी, तुम्ही केव्हा याल परतुनी सुता अनुग्रह ओपावया. नाथ ऐकोनी बोले तिथे म्हणे ऐको सद्गुण सरिते. पुन्हा येऊनी देई उपदेशाते 12 वर्षा उपरांती. ऐसे वदोनी शब्द सुढाळ निघता झाला सिद्धपाळ. तीर्थ उद्देशी नाना स्थळ मही लांगी लंगीतसे. एलीकडे भस्मची मुठी सदृढ बांधोनी ठेविली गाठी. हरुष न राहे पोटी उचंबळूनी दाटलासे. मग ती सवेची नितंबिनी जाऊनी बैसे शेजार सदनी. तेथे सात पाच वज्रवासिनी येऊनी त्या स्थानी बैसल्या. तो त्या जाया शब्द रहाटी सहज बोलती प्रपंच गोष्टी. त्यातही जाया हर्षापोटी कथा सांगिती आपुली. म्हणे माय ओ ऐका वचन चित्त क्षीण झाले संततीविन. परी आज आला सर्वार्थ घडून तो श्रवण पोटे स्वीकारा. एक अकस्मात माझ्या सदनी बोवा आला कान फाडूनी. कान फाडी केवळ तरणी माते दिसून आला तो. मग म्या त्यासी स्तवोनी भक्ती प्रसन्न केली चित्त भगवती. मग प्रसाद ओपोनी माझे हाती गमन करिता झाला तो. तरी तो प्रसाद भस्मची मुठी माती दिली दिदली पुत्रवृष्टी. परी सांगोनी गेला स्मे होटी भक्षण केले शयनांत. तरी माय तो सांगा नीती तेने वाढेल काय संतती. एरे ऐकून न मानती तेने काय होईल गे ऐसे अगे ऐसे सोंगे महिवर्ती. किती एक ठक बहु असती नाना कवटाळे करुणी दाविती. मग भोंदी ते जननीये. आणि दुसरा त्यात आहे अर्थ कानफाडे कवटाळे व्यक्त. नाना परीचे विद्या बहुत तयापासी असती ओ. काय ओ सांगो शुभगात्री कानफाडे कृषी मंत्री. जाया पाहुणी शुभगात्री करीती कुत्री मंत्राणे. मग ते तया ते सवे घेऊनी हिंडत वसती क्षेम मेदनी. रात्री माझी कांता करुणी सुखशयनी भोगिती ते. तरी दिवसा कुत्री रात्री जाया करीती त्यासी जाना माया. तू कोणीकडून भ्रमात या पडलीस आहेस जननी. परी हे आम्हाशी दिसते ओखट तू शुभानन जाया आती बरवट.
बरवंट पदरी बांधून घेतले कपट, यात बरवे दिसेना. ऐसे बोलता युवती भव व्याघ्राची झाली वस्ती. मग ती परम विटुनी चित्ती सदनाप्रती आलीसे. मग ती कवळुनी भस्म चिमुटीसी येती झाली गोठ्यापासी. तेथे गोरज केरांसी मिरवलीसे उकरडा. तया माझी भस्म चिमुटी सांडीत झाली ती गोरडी. तया माझी हरी जेठी संचार करी महाराज. जो नवनारायण कीर्ती ध्वज प्रत्यक्ष विष्णू तेज पुंज. हरी ऐसे नाम साजे कीर्ती रत्न माझारी. असो ऐसे अदैव रहाटी करुणी जाती झाली गोरटी. सदनी येऊनी प्रपंच दिठी सदा सर्वदा मिरवतसे. असो ऐशी कथा अवसर पुढे निवेदू ग्रंथ सादर. करी श्रोती क्षीरोदक सार पुढीले अध्यायी स्वीकारणे. स्वस्ती श्री भक्ती कथा सार. समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसुत भाविक चतुर. द्वितीयोध्याय गूढः. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री नवनाथ भक्तिसार द्वितीयोध्यायः समाप्त. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. आदेश, आदेश, आदेश.